नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, बार्शी शहर पोलीस ठाणे. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी निमित्त बार्शी शहरामध्ये भगवंत मंदिरामध्ये बार्शी शहर तसेच परिसरातून भरपूर भाविक भक्त दर्शनासाठी येतात. त्याच दिवशी भगवंत रथोत्सव सुद्धा असतो. प्रतिवर्षीप्रमाणे शहरातील प्रमुख मार्गावरून सदरील रथ मिरवणूक निघणार आहे. त्याचप्रमाणे अं, त्या रथ मिरवणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात न- नागरिक सहभागी होत असतात, भाविक भक्त सहभागी होत असतात. लहान मुलांचं रक्षण करावं, त्यांच्या दागिन्यांचं, मोबाईलचं आणि पर्सचं सुद्धा लक्ष रक्षण करावं, त्यांनी त्याकडे लक्ष द्यावं. त्याच दिवशी मोहरम हा हिंदू मुस्लिम ऐक्य असणारा सण सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये बार्शी शहरामध्ये साजरा होत आहे, त्याच्या सुद्धा मिरवणूक आहेत. तर दोन्ही अं, बंद उत्सवाकरिता बार्शी शहर पोलीस ठाण्यातर्फे तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांनी जातीय सलोखा राखून दोन्ही उत्सव शांततेत पार पाडावेत. धन्यवाद.